आई वडील, माता, बंधू, भगिनी या सर्वांना रामकृष्ण हरी, राधे राधे, जय श्रीकृष्ण. गणेश चतुर्थी येत आहे आणि सर्वांच्या घरी गणपती हे बसविले जातात. गणपती बसवत असताना, गणपतीची स्थापना करीत असताना शक्यतो घरामध्ये पूर्वेकडे तोंड असायला पाहिजे गणपतीचे, नाहीतर उत्तरेकडे, दक्षिण दिशेकडे गणपतीचे मुख करून बसू नये. जर तुमच्याकडे जाग्याची अपूर्तता असेल तर तुम्ही उत्तरेकडे मुख करून बसू शकता आणि तुम्ही थोडंसं तिरके राहून गणपतीची आरती नैवेद्य दाखवत असताना तुमचे तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घेऊन गणपतीची आरती नैवेद्य दाखवायला पाहिजे. आणि सुरुवातीला गणेश स्थापना करीत असताना पाठा स्वच्छ करायचं, त्यावर कापड, लाल रंगाचे कापड अंतरायचे, त्यावर तांदूळ ठेवूनच गणेश बसवायचे, थोडेसे तांदूळ टाकायचे, पुढे कलस मांडायचा आणि विड्याचे पानं आणि स्वादिष्ट फळे गणपतीला ठेवायचे. आणि एक दोन दिवस झाल्यानंतर विड्याची पाने सुकून जातात, ती बदलायला काय हरकत नाही. रोज नवीन फळे देवापुढे ठेवा, गणपतीपुढे ठेवा आणि दररोज आणि नैवेद्य, उत्तमोत्तम नैवेद्य दाखवा. दोन्हीकडे दोन समया लावा. रामकृष्ण हरी.